Ambernathमध्ये प्रजासत्ताक दिनी ड्राय डेच्या दिवशी अवैधपणे मद्यविक्री करणाऱ्या दोघांवर कारवाई करत पोलिसांनी मद्याचा मोठा साठा जप्त केलाय. Ambernath पश्चिम येथील फॉरेस्ट नाका परिसरात एका चायनीज शॉपच्या मागे प्रजासत्ताक दिनी अवैधपणे दारू विक्री सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकत दोन जणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून प्रजासत्ताक दिनी ड्राय डे असूनही विक्री सुरू असलेला सुमारे चाळीस हजार रुपयांचा देशी विदेशी मद्याचा साठा पोलिसांनी जप्त केलाय. यानंतर या दोघांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती Ambernath पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली आहे.
सर, अवैध दारू साठा आपण अ, जप्त केलेले आहेत, त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. काय एकंदरीत सर्व प्रकरण आहे?
अ, काल संध्याकाळी आमच्या Ambernath अ, विभागाचे माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री काळेसाहेब यांना एक अ, खास बातमीदारांनी खबर दिली होती की फॉरेस्ट नाका अनुग्रह हॉटेलच्या मागे अ, दोन इसम अ, देशी व विदेशी अ, मद्याचा साठा करून एका घरामध्ये दारू विक्री करत आहेत. अ, त्या अनुषंगाने माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री काळे सो व मी स्वतः तसेच आमच्या डी बी पथकाचे पी एस आय श्री मुंडे साहेब व पोलीस हवालदार जाधव व त्यांची टीम यांनी आम्ही सर्वांनी सदर ठिकाणी अ, छापा कारवाई केली असता इसम इसमनामे अ, कमलाकर तेलंगे व संमेलन यादव हे दोघंजणं त्या ठिकाणी अ, काही लोकांना दारू विक्री करत असताना आम्हाला ते निदर्शनास आले. लागलीच आम्ही दोन पंचांना बोलून अ, सदर ठिकाणी पंचनामा चालू करून अ, साधारण अ, एकोणचाळीस हजार अ, आणि नऊशे पंच्याण्णव रुपयाचे अ, दारू आम्ही हस्तगत केलेली आहे, मद्याचा साठा. तसेच त्याच्यामध्ये एक अ, दहा हजाराची रोख रक्कम आहे, म्हणजे एकोणचाळीस हजारमध्येच आहे, असा आम्ही साठा जप्त केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने पोलीस ठाणे आम्ही अ, महाराष्ट्र मद्य निषेध कायदा पासष्ट ई अडुसष्टप्रमाणे कारवाई केलेली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.